शिवूर गावामध्ये भर दिवसा शिवजयंतीच्या दिवशी काही लोकांनी फोडले घर. तिथे एक अबला नारी आणि तिची 3 वर्षाची मुलगी राहत होती. सकाळी काही लोक घरात आले आणि मुलीला बाहेर फेकून महिलेला छेडछाड केली व तिचा संसार उद्ध्वस्त केला. तर या लोकांवर कठोर कारवाई व्हावा. शिवूर पोलीस स्टेशननी सुद्धा केस घेतली नाही. त्या ग्रामपंचायत अधिकारी सखाराम दिवटे साहेब यांनी त्या लोकांना खाजगी मालमत्ता क्रमांक 1193ची बांधकाम परवानगी दिली होती. तर त्या लोकांनी ग्रामपंचायत सरकारी चावडी 2219 नंबर पाडली. तर ग्राम पंचायत अधिकारी यांनी घटनेचा पंचनामा पण नाही केला. तर अशा बोगस चुकीचे कामे करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी यांना निलंबित करण्यात यावा.